भारतीय जनता पक्ष, vanchit बहुजन आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असे कितीतरी पक्ष महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आपल्याला दिसून येतात. जर या सगळ्याचं समीकरण आपण या वर्षीचं जर पाहिलं तर महाविकास आघाडी आणि महायुती याच्यामध्ये पक्षांची झालेली विभाजनी आणि आपापले ध्येय, आपापलं राजकारण आणि त्यातून निर्माण होणाऱ्या गुंतागुंतीचं समीकरण या सगळ्यात कुठे ना कुठे नाराजी नाट्य नक्कीच निर्माण होऊ शकत होतं आणि निश्चित ते पाहायलाही मिळतंय. कारण आताचं जर आपण राजकारण पाहिलं तर तिसरी आघाडी येऊ शकते आणि तिसऱ्या आघाडीची समीकरणंही वेगळे असू शकतात. पण या सगळ्यांमध्ये bacchu kadu यांनी घेतलेली भूमिका असेल आणि त्या संदर्भातलं बदलत जाणारं राजकारण असेल, पण याच्यामध्ये आणखी एक मोठा फॅक्टर महत्त्वाचा ठरतो, ते म्हणजे तेरा जुलैपर्यंत मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण झाल्या नसल्यामुळं ते Vidhansabha निवडणुकी संदर्भात जे काही निर्णय घेणार आहेत, निवडणूक लढवण्यासंदर्भात म्हणा किंवा कोणाला सपोर्ट करण्यासंदर्भात म्हणा, या सगळ्यांचं समीकरण आणि तिसरी आघाडी यांचं काय होऊ शकतं, नेमकं काय असणार आहे राजकीय गणित समीकरणं आणि bacchu kadu नेमका कोणता डाव टाकताय आणि हा डाव टाकून नेमकं कोणाचं भलं होणार आहे, हे सगळ्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अर्थात अजूनही तुम्ही आपल्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ताच खाली दिलेल्या बटनवर क्लिक करा. आता जेव्हा आपण महाराष्ट्राच्या राजकारणाचा गेल्या अडीच वर्षापासूनचा जर इतिहास पाहिला तर दरवेळी, दर दिवशी, दर महिन्याला वेगवेगळी समीकरणं पुढे आली. पण आता महाविकास आघाडी आणि महायुती याच्यामध्ये जे काही पक्ष विभागले गेलेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना याच्यात जी फूट पडली, ही फूट दोन ठिकाणी विभागली गेली. एक गेली महायुतीमध्ये, एक गेली महाविकास आघाडी. म्हणजे महावि महायुतीचा विचार केला तर भारतीय जनता पक्ष, शिंदेगट शिवसेना आणि अजितदादा राष्ट्रवादी. जर आपण दुसरीकडे विचार केला महाविकास आघाडीचा तर शरद पवार राष्ट्रवादी गट, उद्धव सेना शिवसेना गट आणि काँग्रेस, असे म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस हे दोन मुख्य पक्ष आणि यांना जोडून दोन ज्या पक्षांमध्ये फूट पडली त्या पक्षाचे विभाजित झालेले नेते. आता या सगळ्यामध्ये vanchit बहुजन आघाडी काय भूमिका घेऊ शकते हे लोकसभेच्या वेळेस मोठा चर्चेचा विषय झाला होता, पण निश्चित समीकरणं बदलली. पण आपण जर अकोला अमरावती साईडचा जर विचार केला, विशेष करून अमरावती साईडचा जर विचार केला तर bacchu kadu यांच्या प्रहार संघटनेनं जी काही भूमिका घेतली होती किंवा नवनीत राणा यांच्या विरोधात उमेदवार देऊन निवडणूक लढवली होती, तेव्हाच महायुतीमध्ये कुठे ना कुठे मोठी फूट पडू शकते असं बोललं जात होतं. कारण आता लोकसभेला जो काही निकाल लागला तो निकाल पाहता महायुतीची पिछेहाट झाली. जास्तीत जास्त जर विचार केला तर भारतीय जनता पक्षाची पिछेहाट झाली.
पण महाविकास आघाडीनं मोठी बाजी मारली. त्याच्यानंतर जर आपण विधान परिषदेचे समीकरण पाहिले तर विधान परिषदमध्ये महायुतीनं बाजी मारली आणि कुठे ना कुठे काँग्रेसची मतं फुटली. आता या सगळ्यांमध्ये फुटाफुटीच्या राजकारणात तिसऱ्या आघाडीची गरज भासू शकते असं बोललं जाऊ लागलं, कारण महायुती आणि महाविकास आघाडी एका मर्यादेनंतर एका लाईननंतर दोघंही सारखेच आहेत अशी जनभावना लोकांच्या मनात निर्माण व्हायला लागली आणि आगामी काळात नेमका पाठिंबा कोणाला द्यायचा हाही प्रश्न त्यांच्या मनात निर्माण व्हायला लागला. हीच गंमत ओळखून, हीच जाणीव मनाशी धरून त्यांनी बच्चू कडूंनी मोठा डाव टाकला. जे काही त्यांच्यासारखे शेतकरी हिताचे प्रश्न उचलणारे नेते आहेत, त्यामध्ये संभाजीराजे असतील किंवा रविकांत तुपकर असतील, यांना सोबत घेऊन तिसरी आघाडी निर्माण करायची आणि सेंट्रल पॉईंट हा शेतकरीच ठेवायचा, म्हणजे शेतकरी, मजूर, कामगार वर्ग हे जर आपण सेंट्रलला ठेवले तर जातीय समीकरणं थोडीफार वेगळी होऊ शकतील आणि शेतकरी हा एक मुद्दा पुढे आल्यामुळे शेतकऱ्यांचे मतं तिसऱ्या आघाडीकडे वळू शकतील असं एक गणित याच्यामध्ये दिसून येतं. आपल्याला जर यामध्ये आणखी एक गोष्ट आपल्याला पाहावी लागेल ती म्हणजे आता तेरा जुलैपर्यंत अल्टिमेटम दिलेला होता मनोज जरांगे पाटील यांनी, अर्थात सकारात्मक निर्णय कोणताही झालेला नाही. आता याच्यानंतरची काय रणनीती असणार आहे, सरकार काय भूमिका घेणार आहे हे स्पष्ट नसलं तरी वीस तारखेच्या नंतर मनोज जरांगे पाटील विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात महत्त्वाची भूमिका घेणार आहे आणि ही भूमिका आणि तिसरी आघाडी यांच्यात नेमकं बिघडतं की काहीतरी जुळतं हे पाहणं मोठं उत्सुकतेचं ठरणार आहे. सोबतच आपले मनसे असेल किंवा vanchit असेल, एम I am असेल, यांची भूमिका काय होते, त्यांचा पाठिंबा कोणाला मिळतो, त्यांची अलायन्स तिसऱ्या आघाडीसोबत होऊ शकते का, हे सगळे उत्सुकतेचे प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. पण ही जर तिसरी आघाडी निर्माण झाली आणि सकारात्मक जर त्याला पाठिंबा मिळाला, शेतकरी बांधवांचा त्याला पाठिंबा मिळाला तर महायुतीसाठी किंवा महाविकास आघाडीसाठी किंवा दोघांसाठीही ही चिंतेची बाब असू शकते. पण हे नवीन केलेलं धोरण अंमलात जर आणलं तर निश्चित याचा प्रभाव पडू शकतो का आणि bacchu kadu यांनी घेतलेली भूमिका योग्य वाटते का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.